पंढरपूरला आपल्या अ, म्हणजे सर्वांना जायला जमत नाही, तर आपल्याला विठू माऊलीचं दर्शन याच पंढरीमध्ये, साईंच्या नगरीमध्ये होत आहे.
आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर विठ्ठलमय वातावरण झालं असताना शिर्डीतील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिर्डी माझे पंढरपूरचा गजर करत भर पावसात दिंडी काढत विठ्ठलाच्या नामाचा जयघोष केला. यावेळी चिमुकली मुले आणि मुलींनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा करत दिंडीत सहभाग घेतल्यानं शिर्डीतच प्रत्यक्ष पंढरपूर अवतरलं होतं. यावेळी श्री साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन प्राध्यापक तानाजी गोंदकर तसेच मुख्याध्यापिका प्राध्यापक सौ मंगला कुरे यांसह सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी या दिंडीत सहभागी झाले होते.
रामकृष्ण हरी. प्रथमतः साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने मी सर्वांना ए- अ, आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज आमच्या साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलने ही वारी अ, दिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि अ, आम्ही दिंडीचं नाव असं दिलंय की शिर्डी माझे पंढरपूर. आणि आम्ही दरवर्षी अ, या ठिकाणी मंदिरापर्यंत, शाळेपासून मंदिरापर्यंत आमची पायी दिंडीचा कार्यक्रम काढत असतो. ही आपली एक भारतीय महाराष्ट्रीयन आपली संस्कृती आहे. संस्कृती जपण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि आज बघायला गेलं तर आज महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यातून लोक पंढरपूरला जात आहेत आणि पंढरपूरला अ, सर्व भाविक आपली भक्ती, आपलं प्रेम आपल्या विठू माऊलीच्या चरणी अर्पण करत असते. त्याचबरोबर आपली जी श्रद्धा आहे ती जिवंत ठेवण्याचं काम आम्ही या शाळेतले आमची चिमुकली मुलं ही अ, जोपासत आहे. आणि आज खूप मोठा आनंद झालेला आहे. आज पावसाने पण आम्हाला थोडं भिजून टाकलेलं आहे, तरी आमची छोटी चिमुकली ही माऊली आज पावसात सुद्धा भिजत भिजत या वारीचा आनंद घेत आहे. दरवर्षी आम्ही अ, ही अ, म्हणजे दरवर्षी एक परंपरा आहे अ, शिर्डी साई गुरुकुल इंग्लिश मिडियम स्कूलची की आपण पायी दिंडी काढत असतो. पंढरपूरला आपल्या अ, म्हणजे सर्वांना जायला जमत नाही, तर आपल्याला विठू माऊलीचं दर्शन याच पंढरीमध्ये, साईंच्या नगरीमध्ये होत आहे. त्या जय माऊली.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.